Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेटवरती जालना ट्रॅफिक पोलिसांची कारवाई. जालना शहरात कर्णकर्कश आवाज करता फटाके फोडणाऱ्या बुलेटवरती शहरात ठिकठिकाणी कारवाई करत दुचाकी चालकाकडून दंड वसूल करण्यात आला. कर्णकर्कश आवाज करत फटाके फोडणाऱ्या बुलेटवरती शहरात ठिकठिकाणी कारवाई करण्यात आली असून शहरातल्या विविध ठिकाणी कर्णकर्कश आवाज करणाऱ्या दोनशे सत्तेचाळीस बुलेटवरती कारवाई करत चालकाकडून दंड वसूल करण्यात आला. बुलेटचे मोडिफाय केलेले सायलेन्सर काढून टाकण्यात आले असल्याची माहिती जालना शहर ट्रॅफिक पोलीस निरीक्षक इंगले यांनी दिली.
बुलेट अ, दुचाकी स्वारांवर कारवाई केलेली आहे. एकूण काय कारवाई आहे, कशा प्रकारची दंड आकारला गेलेला आहे?
आज रोजी आपल्या जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक माननीय श्री आयुष नोपानी सर, अ, जालना उपविभागीय पोलीस अधिकारी कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनानुसार, आदेशानुसार आज रोजी संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये जे मॉडिफाय केलेले बुलेट सायलेन्सर आहे, फटाके फोडून जनतेला त्रास होतो आणि त्या अ, सा- बुलेटवर अ, काही नंबर, बनावट नंबर किंवा फॅन्सी नंबर प्लेट आहे, अशा बुलेटवर कारवाई करण्यासंबंधाने विशेष मोहिमेचं आयोजन आज जिल्ह्याभरात करण्यात आलेलं आहे. त्यानुसार शहर वाहतुकी शाखेचे सर्व पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार यांनी अ, शहरामध्ये अशा बुलेटचा शोध घेतला असता आम्हाला चोवीस बुलेट अशा मिळून आलेल्या आहेत की ज्या बुलेटमध्ये एक तर सायलेन्सरमध्ये अ, काहीतरी मॉडिफिकेशन केलेलं आहे किंवा नंबर प्लेटमध्ये फॅन्सी नंबर प्लेट लावलेला आहे किंवा इतर त्यामध्ये बनावटीकरण केलेलं आहे. अशा सर्व चोवीस वाहनं आम्ही या ठिकाणी लाव लावलेले आहेत आणि त्यांचं व्हेरिफिकेशन करतोय. त्यांनी ज्याप्रमाणे गुन्हा केला असेल त्याप्रमाणे त्यांच्यावर दंड आकारण्याची चालू आहे.
अ, साधारण किती दंड आकारला जाणार आहे आणि अ, तक्रार वगैरे तुम्ही दाखल करणार आहे?
तक्रार यामध्ये तक्रार सरकारतर्फे आम्ही स्वतः पोलीस अंमलदार आम्ही सरकारतर्फे फिर्यादी होत असतो आणि दंड अ, ज्याप्रमाणे त्यामध्ये अ, त्रुटी असेल त्याप्रमाणे दंडाची रक्कम वाढत असते.
तर काही नेत्याचा तुम्हाला दबाव आलेला आहे गाड्या सोडण्यासाठी, यावर काय?
नाही, कोणाचाही माझ्यावर दबाव वगैरे आलेला नाही. कायदेशीररित्या कामकाज सुरू आहे, त्यामध्ये कोणाचा त्यामध्ये इंटरफेअर नाही.
तर आपण स्वतः आता पाहणी केली, खूपच कर्कश आवाज आहे. तर याच्यावर काय असं कठोर असं निर्बंध वगैरे किंवा काय असं काय कारवाई करणार आहात की जेणेकरून हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण असतात, हे असतात, खूपच त्रास होतो.
येस, बरोबर आहे. या मॉडिफाय केलेल्या सायलेन्सरमुळे जो आवाज, फटाक्याचा आवाज येतो, ते सायलेन्सर आपण या ठिकाणी काढून घेतलेले आहेत आणि त्यांच्यावर जास्तीत जास्त दंडाची कारवाई करण्याची अ, तरतूद आहे आणि त्यानुसार आपण कारवाई करत आहोत.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.